नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर आज सर्वांना माहीत असेल, पोलीस चालक पेपर झालेला आहे आणि असा कोणताच पेपर नाही ज्याच्यामध्ये आपला प्रश्न आलेला नाही आहे. प्रत्येक सेक्शनमध्ये एक न दोन किंवा काही काही पेपरमध्ये तर आठ ते दहा प्रश्न या ठिकाणी आपले जशास तसे आलेले आहेत. तर ज्या ज्या विद्यार्थ्यांनी, सांगण्याचं तात्पर्य एवढंच की ज्यांनी ज्यांनी टेस्ट वगैरे बाय केलेले असतील, बाय करून सोडून पहा आणि त्यानंतर हजार जी केसुद्धा त्यातलेसुद्धा प्रश्न पडत आहेत. त्यामुळे दोन्ही एकत्रित आम्ही तुला एकदम कमी फीसमध्ये तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. नंबर आहे, डिटेल खाली आहे सर्व, बाय करून घ्या एस आर पी एफसाठी अप्लाय केला असेल तर. तर आज आपण स्पेशल विभक्तीवर प्रश्न पाहणार आहोत, जे की तीस प्रश्न जे की हमेशा रिपीट रिपीट होत असतात आणि यावर्षीसुद्धा होतील. नवीन असाल सबस्क्राईब करून घ्या, बाजूचा बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहतील. तर पहा, मला परीक्षेची भीती वाटते यातील परीक्षेची शब्दातील विभक्ती ओळखा. तर हे कशाचं आहे? षष्टी या विभक्तीचं वाक्य आहे. त्यानंतर आईने आई चाकूने भाजी चिरते, तर चाकूने या शब्दातील कारक अर्थ ओळखा. तर या ठिकाणी तृतीयकरण असलेलं या कारकर्ता आहे. त्यानंतर मला मळमळते, मला या वाक्यातील विभक्ती ओळखा. हा प्रश्न पोलीस भरतीला आला होता यावर्षीसुद्धा, द्वितीया. आणि त्यानंतर दोनशे रुपयांना ही छत्री मिळाली, तर रुपयांना नामाची विभक्ती चतुर्थी आहे, कारण का ना आहे. त्यासोबत पुढे पहा, कोणत्या विभक्तीला प्रत्यय नसतात? तर प्रथमा विभक्तीला प्रत्यय हे नसतात. त्यासोबत विद्यार्थ्याला बक्षीस दिले हे कोणते कारक आहे? तर विद्यार्थ्याला बक्षीस दिले हे संप्रदान या याचं कारक आहे. आणि लक्षात असू द्या, आपले जे प्रश्न आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, त्यामुळे व्हिडिओ एकही सेकंद स्किप न करता पाहू पाहत चला. तुझ्याहून श्रेष्ठ माणसे या जगात आहेत, तर जगात नामाची विभक्ती काय आहे? सप्तमीमध्ये मोडतं. परभणीला या शब्दातील विभक्ती द्वितीया आणि तृतीया विभक्तीची एक वचनी प्रत्यय कोणतं म्हणजे तर ने, ए आणि शी. त्यासोबत आतमध्ये, खाली, ऐवजी ही अव्यय कोणत्या विभक्तीची आहे? तर सप्तमीची असलेली ही विभक्ती अव्यय आहेत. आणि त्यासोबत जी या स्त्रीलिंगी सर्वनामाचा विकार होऊन सप्तमीचे विभक्तिरूप काय होईल? तर जीत किंवा जिच्यात असं होईल. प्रथमा विभक्तीचे प्रत्यय प्रत्यय नाहीत याच्यामध्ये. त्यासोबत रामाहून गोविंदा मोठा आहे, रामाहून पहा या ठिकाणी हून लागलं तर शब्दातील विभक्ती प्रत्ययाचा कारक हा अपादान आहे. त्यासोबत गंगा या शब्दाचे षष्टी विभक्ताचे रूप काय होईल? तर गंगेचा हे त्याचं षष्टी रूप होईल. आणि पुढीलपैकी अनेकवचने सप्तमीचे प्रत्यय कोणता? तर दारी हा जो आहे तो अनेकवचनी सप्तमीचा प्रत्यय आहे किंवा होईल. नामे व सर्वनामे यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी संबंध ज्या विकारांनी दाखविले जातात त्या विकारांना काय म्हणतात? विभक्ती म्हणतात. ही विभक्तीची नॉर्मल व्याख्या आहे.
त्यासोबत गोविंदाचे बोलून झाले या वाक्यातील कर्त्याची विभक्ती ओळखा असं त्यांनी म्हटलं, तर षष्टी या ठिकाणी या कर्त्याची विभक्ती होईल. आणि राहिला प्रश्न राजाने प्रधानास बोलविले या वाक्यातील कर्माची विभक्ती ओळखा, तर द्वितीय आहे. आणि तृतीय विभक्तीचा कारकार्थ सांगा, करण. आणि मथुरा गोड गाणे गाते या वाक्यातील कर्ता कोणत्या विभक्तीत आहे, तर प्रथमामध्ये आहे. आणि खालीलपैकी कोणत्या शब्दास षष्ठी विभक्ती प्रत्यय लागला आहे, तर देवाचा या ठिकाणी षष्ठी विभक्तीचा प्रत्यय लागला चा. त्यासोबत सप्तमी विभक्तीचे प्रत्यय ओळखा, तर सप्तमी पहा त ई आ. आणि सर्वांना लक्षात असू द्या, ज्या विभक्तीचे प्रकार आहेत आठ, तर त्या सर्व विभक्तीची तुम्ही तयारी करून जा, शंभर टक्के त्यावर दोन प्रश्न येतीलच. राहिला प्रश्न पासून व पलीकडे या शब्दयोगी अव्ययांचा उपयोग खालीलपैकी कोणत्या विभक्ती कार्यासाठी केला जातो? पंचमी आणि सप्तमी या दोन विभक्तीत वापरलं जातं. आणि वाक्यातील क्रिया कोठे किंवा केव्हा घडली हे क्रियेचे स्थान किंवा काळ दर्शविणाऱ्या शब्दास शब्दाच्या संबंधास असे म्हणतात, तर अधिकरण असे म्हणतात. आणि पुढीलपैकी संबोधन विभक्तीचा प्रत्यय नो. आणि षष्टी विभक्तीचे प्रत्यय कोणते, तर चा, ची, चे किंवा चाचीचे हे जे आहेत ते या षष्टी विभक्तीचे प्रत्यय आहेत. आपण षष्टी विभक्तीचे वर पाहिलं आणि लक्षात असू द्या, हे तुम्ही पाठच करून टाका. एक तक्ता आहे I think Marathi व्याकरणामध्ये, तो पाठ करून टाका विभक्ती प्रत्ययाचे, त्यावर शंभर टक्के येतो. आणि मराठी विभक्तीचे कारकार्थ किती आहेत, सहा. आणि मराठीत एकूण विभक्ती किती आहेत, तर आठ आहेत. तर अशा टाईपचे प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर करत असतो. व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा नवीन असेल तर, आणि सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून सर्व तुम्हाला प्रश्न वेळोवेळी मिळत जातील. आणि ज्यांना ज्यांना क्वेश्चन पाहिजेत त्यांनी कमेंटमध्ये सगळी डिटेल आहे त्या ठिकाणी जाऊन बाय करू शकता. तर भेटूया तशाच नवीन स्टडी मटेरियलसोबत. पाहत आपला आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.